नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल journey With Nikhil मध्ये. Vashishti milk and milk product प्रस्तुत चिपळूण डायरीच्या नवव्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आलोय ना ते गोवळकोट उर्फ गोविंदगडावर. छत्रपती शिवराय यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गोविंदगडावर येण्यासाठी आहेत ना दोन मार्ग आहेत. एक म्हणजे तुम्ही मागची व्हिडिओ पाहिली असेल श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची, त्या मंदिराकडून जर यायचं असेल ना तर पायी वाट आहे, इथे पायऱ्या आहेत. आणि जर गाडीने यायचं असेल ना तर तुम्हाला गोवळकोट धक्क्याकडून तिथे गाडीद्वारे तुम्ही इथे येऊ शकता. अशा दोन वाटा या किल्ल्यापर्यंत येण्यासाठी आहेत. आता आपल्याला समोर जे दिसतंय ना ते किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. आता आपण किल्ल्याची माहिती जाणून घेऊया. एक एक म्हणजे उजव्या दिशेने आपण सुरुवात करू आणि संपूर्ण किल्ल्याची माहिती घेऊ. गोविंदगडात प्रवेश केल्यानंतर आपण उजव्या साईडला जर पाहिलं तर आपल्याला पहिला बुरुज पाहायला मिळतो. बुरुजावरच आता आपण उभे आहोत आणि मागे तुम्हाला वाशिष्ठी दर्शन होत असेल. हे वाशिष्ठीची नदी आहे, त्याच्या पलीकडे आहे ते मजरेकाशी गाव आहे, त्याच्या मागे आहे ते पेडे गाव आणि वरती तुम्हाला दिसतंय ना ते परशुरामाचं मंदिर आणि परशुराम गाव. आणि ह्या बुरुजावर आहेत ना आपल्याला शत्रूवर नजर ठेवण्यासाठी इथे बुरुज आहेच, त्यासोबतच इथे आपल्याला तोफासुद्धा पाहायला मिळतात. भल्या मोठ्या अशा दोन तोफा आहेत, इथे एक आहे आणि ह्या साईडला भग्न अवस्थेत असलेली ही दुसरी तोफ. किल्ल्यावरच्या आपण पहिल्या दोन तोफा पाहिला आणि त्यानंतर आपण उजव्या दिशेने म्हणजे बांधावरूनच चाललोय. काही अवशेष हे पडायला आलेत. आता आपण झाडाझुडपातनं जातोय ते चुन्याच्या घाण्याजवळ. झाडाझुडपातनं वाट काढत आल्यानंतर आता आपण आलोय ते चुन्याच्या घाण्याजवळ. हा पाहतो घाणा, हा बघा. आता साफसफाईचं काम सुरूच आहे, कदाचित तुम्हाला आवाज येत असेल. हा बघा, शांत राहा. साफसफाईचं काम सुरू आहेच. हा तो चुन्याचा घाणा इथून तुम्ही पाहू शकता. हा भाग दिसतोय तो चुन्याचा घाणा. चुन्याच्या भागाच्या अगदी समोर आलं की तुम्हाला संपूर्ण वाशिष्ठीचं दर्शन होतं. म्हणजे समोर असलेलं कालुस्ते गावसुद्धा तुम्हाला दिसतं. वाशिष्ठी आहे, तिथे आहे तो गोवळकोटचा धक्का आहे, मजरे काशी मागाशी जसं दाखवलं तसं, त्यानंतर पेढे गाव आणि वरती परशुराम गाव आणि ह्या साईडला असलेला मुंबई गोवा हायवेसुद्धा थोडाफार दिसतोय आणि थोड्या वेळाने इथून रेल्वेसुद्धा जाईल. सुंदर नजारा आहे इथला. पुढे पुढे चालत आलो ना आपण की इथे सुद्धा एक दरवाजा होता पूर्वी, त्याचे काही अवशेष आहेत ना ते आत्ता सापडायला लागलेत. तुम्हाला या संदर्भात डिटेल माहिती जर हवी असेल ना तर याच्यापूर्वी आपण अपलोड केलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. ही व्हिडिओ पाहिल्यानंतर आहे ना ते व्हिडिओसुद्धा नक्की पहा. चिपळूणातील गोवळकोट किल्ल्यावर ऐतिहासिक रणसंग्राम झाला होता तो आणि किल्ल्याविषयी माहिती आहे ना त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला भेटेल. मित्रांनो, killa अर्धा फिरून झाल्यानंतर आपण किल्ल्याच्या दरवाजाच्या बरोबर समोरच्या दिशेला आलोय. आपल्याला वाशिष्ठीचा अजून एक भाग दिसतोय आणि पलीकडचा मिरजोळी आणि कोंढे इकडचा भाग आहे. आणि आता आपल्याला समोर जायचं आहे ते रेडजाई देवीच्या दर्शनाला.
पावसामध्ये आहे ना वातावरण एक नंबर असतं. आता पावसानंतर थोडं गवत सुकायला आल्यावर ना इथली साफसफाई सुरू केली आहे. चिपळूण नगरपालिकेचे कर्मचारी आहेत ना इथे साफसफाई करतायत, तर त्यांच्यासाठी एकदा थम्सअप. कोकणातील कोणत्याही देवळात आलो ना की एक गारवा जाणवतो ना, तो सुद्धा ह्या मंदिरात जाणवतोय. सर्वप्रथम आपण रेडजाई देवीचं दर्शन घेऊया. आपण आता किल्ल्यावर आहोत. किल्ल्यावर संपूर्ण भागात ऊन आहे आणि इथे पत्र्याची शेड आहे, जास्त हाईटला पण नाही, गरम व्हायला पाहिजे की नाही, पण मंदिर म्हटल्यावर थंडावा हा असतोच, तो ह्या मंदिरात प्रखरतेने जाणवतोय. मित्रांनो, आता आपण रेडजाई देवीचं दर्शन घेतलं आणि रेडजाई देवीच्या मंदिराच्या बाजूलाच आहे ना, म्हणजे उजव्या हाताला आपल्याला अजून एक तोफ पाहायला मिळते. कदाचित शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी ही तोफ असावी, कारण की इथून पूर्ण शहराचा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. रेडजाई देवीच्या मंदिराच्या समोरच आहे ना पिण्याचं पाणीसुद्धा आहे. हातपाय धुण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी ह्याचा वापर होऊ शकतो. रेडजाई देवी मंदिराच्या बाजूची तोफ पाहिल्यानंतर आपल्याला अजून एक पाहायला मिळतं, ते म्हणजे एक तलाव पाहायला मिळतं. आणि इथे अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे ह्या तलावाच्या बाजूलाच म्हणजे ह्या परिसरात ना काही दिवसापूर्वी म्हणजे काही महिन्यांपूर्वी आहेत ना ऐंशी तोफगोळे सापडले. कोकणातील कोकणातील जेवढे जेवढे किल्ले आहेत ना तेथील सर्वात मोठी ही घटना मानली जाते. ऐंशी तोफगोळे एकाच जागी सापडले. आता तुम्हाला स्क्रीनवर त्याचे फुटेज दिसतच आहेत. ऐंशी तोफगोळे एकाच जागी सापडले. किल्ल्याचे काही भाग आहेत ना हे ढासळत आलेत आता. आता मंदिराच्या आपण समोरच आहे मंदिराच्या आणि या तलावाच्या बाजूलाच आहे आणि इथला काही भाग हा ढासळत आला आहे. मित्रांनो, किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या अगदी डाव्या बाजूला जो दुसरा बुरुज आहे ना तिथे सुद्धा आपल्याला दोन ऐतिहासिक तोफा पाहायला मिळतात. एक छोटी तोफ आहे आणि दुसरी आहे ती त्याच्यापेक्षा मोठी तोफ पाहायला मिळते. आणि या तोफा जतन करण्याचं काम आहे ना, म्हणजे काही तोफा आहेत ना त्या गोवळकोट धक्क्याजवळ उलट्या गाडल्या गेलेल्या होत्या, काही तोफा इतरत्र होत्या. त्या सर्व तोफा एकत्र ठेवून योग्य ठिकाणी ठेवण्याचं काम आहे ना हे राज्य प्रतिष्ठानचे जे सर्व सदस्य आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत ना त्यांनी केलं आहे. तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा थम्सअप. आणि त्यांनी ज्या जतन केलेल्या तोफा आहेत ना त्यासुद्धा आपण बघूया आता. किल्ल्याच्या डाव्या बाजूच्या बुरुजावरून उतरण्यासाठी किंवा चढण्यासाठी आहे ना आपल्याला पायऱ्या देखील आहेत. म्हणजे ह्या पायऱ्या पुरातन आहेत, दगडी पायऱ्या आहेत. किल्ल्यांच्या चारी बाजूंना फिरून झाल्यानंतर किल्ल्याच्या मध्यभागी असलेली सदर आपण पाहूया. ही आहे महाराजांची सदर. महाराजांची सदर पाहिल्यानंतर आपण जे वळतोय ते ऐतिहासिक तोफांकडे. ह्याच त्या तोफा जे राज्य प्रतिष्ठान आणि स्थानिक नागरिक यांनी एकत्र जमा करून ठेवल्यात. यांच्या आहेत ना काही भग्न अवस्थेत आहेत तोफा किंवा काही तोफांमध्ये आहेत ना आपल्याला तोफगोळे अजूनही पाहायला मिळतात. हे बघा, हे तोफगोळे अजूनही या तोफांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अशा दोन तोफा आहेत जिथे आपल्याला तोफगोळा पाहायला मिळतात. आणि ही बघा ना केवढी मोठी तोफ आहे. हे बघा, खरंच यांचे मनापासून आभार की आपला शिवरायांचा इतिहास, शिवरायांचा पराक्रम आहे ना, त्यांनी हा जतन करून ठेवला आहे. समोर आहे ते प्रवेशद्वार, त्याच्या उजव्या हाताला आहे ती सदर आणि डाव्या बाजूला या तोफा जतन करून ठेवल्या होत्या. पण दरवाजाच्या अगदी समोर पाहिलात तर हे पाण्याचं टाकं हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आता इथे पाण्याचा साठा होत नाही, कारण की काही पडझड झाली आहे, त्यामुळे पाण्याचा साठा हा फक्त पावसाळ्यात जे पाणी साचतं ना तेवढ्यापुरताच राहतो. मित्रांनो, किल्ल्यावर आपण फिरलो, किल्ल्यावर कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत म्हणजे विहीर आहे, त्यासोबत चुन्याचा घाणा आहे, तोफा किती आहेत, रेडजाई देवीचं मंदिर आहे, हे सर्व पाहिलं. पण काही ऐतिहासिक घटनासुद्धा आहेत, त्यासुद्धा आपण आता जाणून घेऊया. त्यापैकी पहिली घटना म्हणजे सोळाशे साठ ते सोळाशे सत्तर या दरम्यान छत्रपती शिवरायांनी चिपळूणचा जेव्हा कोट बांधला त्यावेळेला आहे ना सोळाशे सत्तरच्या दरम्यान या किल्ल्याची दुरुस्ती देखील करण्यात आली असा कागदपत्रात उल्लेख आढळतो. दुसरी ऐतिहासिक घटना म्हणजे जेव्हा औरंगजेब या स्वराज्यावर चालून आला ना तेव्हा हा killa मुघलांच्या ताब्यात होता, पण सोळाशे अठ्ठ्याण्णव साली तो सिद्दीच्या ताब्यात गेला. तिसरी ऐतिहासिक घटना म्हणजे सतराशे तीस ते सतराशे तेहतीस या काळात सिद्दींकडून पुन्हा एकदा मराठ्यांनी हा killa जिंकून घेतला. त्यासाठी सतराशे सव्वीस झालेलं हत्ती प्रकरण, ब्रह्मेंद्र स्वामींचं हत्ती प्रकरण आहे ना, हे कारणी ठरलं होतं. सतराशे तेहतीसच्या सुरुवातीला बाजीराव पेशवे यांनी मराठ्यांची फौज ही काही konkan आत पाठवली होती आणि येथे घनघोर युद्ध झालं होतं. त्यामध्ये आनंदराव गोळे आणि सिद्दीकडचे काही, त्यासोबतच मराठी हे देखील मृत्युमुखी पडले होते. पण त्यावेळेला हा killa काही जिंकता आला नव्हता. सतराशे चौतीसमध्ये ना चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी पुन्हा एकदा इथे हल्ला केला होता. त्यामध्ये सिद्दीचे तेराशे आणि मराठ्यांचे आठशे सैनिक मारले गेले होते. परंतु सिद्दीच्या झालेल्या तहामध्ये हा killa सिद्दीकडेच राहिला होता. इसवी सन सतराशे पंचेचाळीस साली तुळाजी आंग्रे यांनी गोवळकोट किल्ल्यावर हल्ला केला. यामध्ये हापशी सरदार सिद्दी याकूब हा पळून गेला आणि हा killa आंग्र्यांच्या ताब्यात आला. सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये महादजी अनंत हे आंग्र्यांचे सरदार होते आणि त्यानंतर सतराशे छप्पन्नमध्ये पेशव्यांनी हा killa आंग्र्यांकडून जिंकून घेतला होता. सतराशे शहात्तर ते सतराशे सत्याहत्तर या काळात भाऊसाहेबांच्या तोतयाने इतर किल्ल्यासोबत म्हणजे रत्नागिरीतल्या इतर किल्ल्यासोबत हा killa देखील ताब्यात घेतला. सतराशे सत्याहत्तरमध्ये हा killa पुन्हा एकदा पेशव्यांनी आपल्या ताब्यात घेतला. तोतयाच्या बंडाला सामील झालेल्या सर्व कैद्यांना येथेच कैद करून ठेवण्यात आले होते. अठराशे चार ते अठराशे पाच या काळात दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी या किल्ल्यावरील सर्व सामानाची आहे ना मोजदाद करून ठेवली होती. मित्रांनो, अजून एक घटना म्हणजे अठराशे सोळा ते अठराशे अठरा या काळात मराठ्यांचे सर्व मुलूक व किल्ले इंग्रजांनी जिंकून घेतले होते. इंग्रजांतर्फे कर्नल केनेडी याच्याकडे किल्ले अठराशे अठरा साली ताब्यात देण्यात आले होते आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतासोबत हा killa देखील स्वतंत्र झाला होता. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गोवळकोट killa म्हणजेच गोविंदगडाबद्दल तुम्हाला माहिती घेऊन कसं वाटलं ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या किल्ल्याबद्दल ज्या इतर व्हिडिओ आहेत ना त्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत त्यासुद्धा नक्की पहा. तर भेटूया पुन्हा एकदा वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या चिपळूण डायरीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.